जवाहर नवोदय विद्यालय 2026साठी या ठिकाणी आपण स्क्रीनवर प्रॉस्पेक्ट पाहत असाल तर लास्ट डेट टू अप्लाय म्हणजेच 29 जुलै 2025. आपला विद्यार्थी आता पाचवीमध्ये शिकणार असेल, जूनपासून तो पाचवीमध्ये जात असेल तर जवाहर नवोदय विद्यालयाची या ठिकाणी आपण प्रॉस्पेक्ट पाहत आहात, ज्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 29 जुलै 2025 आणि ही परीक्षा होणार आहे 13 डिसेंबर 2025, म्हणजे अगदी 6 महिन्यापेक्षा कमी कालावधी आपल्याकडे शिल्लक आहे. तर या ठिकाणी जर आपण हे प्रॉस्पेक्ट पाहत असाल तर ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता सहावीमध्ये म्हणजे आता पाचवीमध्ये शिकत आहेत आणि पुढील वर्षी ते सहावीला जाणार आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना 2026-27 मध्ये सहावीत प्रवेश घ्यायचा असेल तर 29 जुलैपर्यंत नवोदयचे प्रवेश फॉर्म भरून घ्यायचे. ही परीक्षा 13 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितोय, नवोदय प्रवेश परीक्षा अगदी 6 महिन्यापेक्षा कमी कालावधी राहिला, कारण ही परीक्षा आता होणार आहे शनिवार 13 डिसेंबर 2025. या ठिकाणी आपण तारीख पाहत असाल तर 13 डिसेंबर 2025ला ही परीक्षा होणार असून आपल्या विद्यार्थ्याची तयारी सुरुवात करा. चालू असेल तर जास्तीत जास्त सराव वाढवा आणि जर आपण Genius Mathsचे क्लास लावणार असाल तर Genius Mathsचे क्लास 20 जूनपासून सुरू होत आहेत. तत्पूर्वी आपण आपलं ॲडमिशन फिक्स करून नवोदयची मार्गदर्शिका आणि नवोदयचा प्रश्नसंच आजच खरेदी करू शकतात, कारण जे विद्यार्थी क्लास लावणार आहेत त्यांच्यासाठी ही मार्गदर्शिका आणि प्रश्नसंच घरपोच मोफत दिला जाणार आहे. त्यामुळे जर आपण नवोदयसाठी क्लासच्या शोधात असाल किंवा क्लास विचार करत असाल तर अगदी घरी बसून झूम पद्धतीने आणि फक्त 4 महिन्यामध्ये सिलेबस पूर्ण केला जाणार आहे. परंतु त्यासाठी ॲडमिशन लवकर घ्या, कारण ॲडमिशन घेतलं की हे दोन्हीही पुस्तकं तुम्हाला घरपोच पोस्टाने पाठवली जातात. ती ॲटलिस्ट 75% जागा, कमीत कमी 75% जागा त्यांच्यासाठी असतात. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला ज्या 80 जागा आहेत त्यापैकी 60 जागा या ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण शाळेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी राखीव असतात, हे लक्षात ठेवा. तर त्यासाठी आपल्याला ग्रामीण आणि शहरी हे दोन्ही ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. जे पॅरेंट्स नवीन आहेत किंवा जे पालक नवीन आहेत त्यांच्या माहितीस्तव एकूण 80 प्रश्नाचा पेपर असतो, या ठिकाणी दिलेला आहे स्क्रीनवर. एकूण 80 मार्काचा पेपर असतो, ज्यामध्ये आपल्याला 20 प्रश्न गणिताचे, 20 प्रश्न भाषा उतारे आणि 40 प्रश्न बुद्धिमत्तेचे. त्याच्यासाठी मार्क आहेत बुद्धिमत्ता 50 गुण, गणित 25 आणि भाषा 25. 100 गुणाचा पेपर, 2 तास वेळ असतो, सलग पेपर असतो. ठीक आहे, तर ही पण आपल्याला माहिती असू द्या, कारण 2 तासामध्ये 80 प्रश्न सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्नाला 1.25 गुण, म्हणजेच 100 गुणाचा हा पेपर असेल. ही परीक्षा देण्यासाठी जन्मतारखेची एक त्यांनी कंडिशन सांगितली आहे. यामध्ये हा विद्यार्थी 1/5/2014, म्हणजे या ठिकाणी दिलेला आहे पहा, 1/5/2014, आपण जर स्क्रीनवर पाहत असाल, 1 मे 2014 ते 31 जुलै 2016 या 2 तारखेच्या दरम्यान याची जन्मतारीख असली पाहिजे, तरच हा विद्यार्थी या परीक्षेमध्ये फॉर्म भरू शकतो. पुन्हा एकदा मी जन्मतारीख या ठिकाणी सांगतोय, 1 मे 2014 ते 31 जुलै 2016 या दरम्यान विद्यार्थ्याचा जन्म असला पाहिजे. जन्मतारीख असेल तर तो विद्यार्थी इयत्ता 5वीसाठी ही परीक्षा देतो, ज्याचा प्रवेश इयत्ता 6वी वर्गामध्ये 2026-27 मध्ये होणार आहे. तर आणखी काही महत्त्वाचे नियम जर आपण पाहिले तर आपला विद्यार्थी ग्रामीण आहे का शहरी? आपला विद्यार्थी तिसरी, चौथी, पाचवी तिन्ही वर्ग ग्रामीणमध्ये असेल, यामधला एकही दिवस शहरात नको आहे, तरच तो विद्यार्थी ग्रामीण समजला जातो, अन्यथा शहरी समजलं जातं.